हॅलो, काय करतास सितले? फोनच नाही उचलीस आजकाल तर तू. हं? मोठी फेमस होऊन गेलीस. यांले त्यांले हा फोन करू करू सबस्क्राईब मागितलीस, मला सुद्धा मागितलीस आणि आता फोनच नाही करत. बहुत चतुर आहेस तू. याने काम काढलीस आणि हां तसं नाही बा, तर कसं हां जेव्हाची तुले सबस्क्राईब ते वाढले, पहिले तर सुरुवात आमच्याकडूनच केलीस की नाही तू? मग लमचे तू तर बोतच आहेस. हो, राहू दे राहू दे. सबस्क्राईब अनसबस्क्राईब केलं ना मग पाहून टाक. जास्तच बोलू नको मला, शिवा उवा देऊ नको मोबाईलवर. हां, आपल्या अवकातमध्ये नाही तू. मी आपल्या अवकातमध्येच आव. अहो जाऊ दे ना मी. हा बरं, राहू दे राहू दे. काय मले हं, मी मी राहिलो असतो तर अहो तुले काय भीक मागलो असतो व सबस्क्राईबसाठी. आहेत नाही माय दुसरे मैत्रिणी काय तूच होतीस तुला मागेन मी? तू तर होतीसच भिकारी, म्हणूनच तुम्हाला मागली सबस्क्राईब. ते सबस्क्राईब करणं म्हणले. सबस्क्राईब कोण कोण म्हणतात तेव्हा? हा, माझी रोजची व्हिडिओ पाय कोण म्हणतात तेव्हा? तू तू म्हणत होतीस. हा काय मोठी आली. हम्म, आता चढो झाडावर, मले मोठी म्हणते. हा हा नाही करत ना बा तुला अनस्कस अनसबस्क्राईब. हो, जे पण आहे होय तिकडं. येते येते बोलता मला अनसबस्क्राईब. हां हो हो, येते ना व. मोठी आलीस तर हुशार की झाडतेस जेव्हा काय पाहिला तेव्हा. बहुत हरामी आहेस पण तू खरंच. आता चढू नको. माय मैत्रिणी आहे, माय बेस्ट फ्रेंड तुमच्या. हा थोडीशी बोललो मी काय. हां, अनस्कस काय म्हणतात तुला अनसबस्क्राईब. हां बोललो तुले. हां मोठी नरम नरम म्हणून गेलीस. हा हो हो, मोठी सांगतेस तर तू. हां हां, खोबऱ्यावानी नाही, अंदरून नरम आणि बाहेरून कडकवाला. आवाज जाऊ दे ना, मला नको सांगू त्या शानपाक. सब समजते मले. तुले वाटलं की मी तुले हे करून टाकीन, है ना है ना है ना? नाही मग नाही करत. एवढी तारीफ नको करू मग माय. अव पार्टी पार्टी नको देऊ बा. जेव्हा खूप पैसे कमवशील तेव्हा देशील. जाऊ दे आता, पैसे ज- जपून ठेव. काय बाई माय मैत्रीण. अच्छा अच्छा, ठेवतो. जास्त टेन्शन घेऊ नको, काही नाही करू. Bye bye. काय?